दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
दिनांक 10 डिसेंबर 2024 रोजी निफाड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकातून सकल हिंदू समाजाच्या वतीने भव्य मूक मोर्चाचे आयोजन करण्यात आले. बांगलादेशातील हिंदूंवर होणाऱ्या अत्याचाराच्या निषेधार्थ हा मोर्चा काढण्यात आला. सकाळी 9 वाजता छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून मोर्चाला सुरुवात झाली. बांगलादेशातील हिंदूंवरील अत्याचार तसेच पिंपळगाव येथील युवकावर झालेल्या भ्याड हल्ल्याचा निषेध व्यक्त करत हा मोर्चा शांततेत पार पडला. यावेळी दुपारी 12 पर्यंत निफाड गावात बंद पाळण्यात आला. यावेळी तहसीलदार विशाल नाईकवाडे आणि निफाड police स्टेशनचे निरीक्षक PSI Ganesh Gurav यांना निवेदन देण्यात आले.
बांगलादेश आणि पिंपळगावला ज्या हिंदू समाजावर ज्या घटना घडल्या त्याच्या निषेधार्थ आज या ठिकाणी निफाड सकल समाजाच्या वतीनं हिंदू समाजाच्या वतीनं मूक मोर्चाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं आणि फार मोठ्या संख्येने या ठिकाणी हिंदू धर्मियांनी त्या ठिकाणी सहभाग घेतला. खऱ्या अर्थानं ह्या अत्याचार जो घडतोय हा अत्याचार जे कोणी समाजकंटक असतील त्यांच्यावर खऱ्या अर्थानं कारवाई झाली पाहिजे. बांगलादेशमध्ये जरी असेल तरी आंतरराष्ट्रीय लेवलला त्या कारवाई झाली पाहिजे, कारण अशा ज्या घटना आहेत या घटना पुन्हा एकदा घडू नये आणि कोणावर हा अत्याचार होणं उचित नाही आहे. कारण प्रत्येक देशामध्ये या हिंदुस्थानामध्ये सुद्धा सर्व धर्मीय लोक त्या ठिकाणी राहतात, म्हणून हिंदुस्थानामध्ये असे अत्याचार त्या ठिकाणी होत नाही. पण बांगलादेशमध्ये जर खऱ्या अर्थानं हिंदूंवर असे अत्याचार होत असतील तर हे त्या ठिकाणी त्याचे निषेधार्ह आहे आणि हा निषेध करण्याकरता आम्ही सर्व या ठिकाणी सकल हिंदू समाजाच्या वतीनं या ठिकाणी मूक मोर्चाचं आयोजन करून अतिशय शांततेमध्ये हा मूक मोर्चा या ठिकाणी पार पडला.
आज या पिंपळगाव शहरामध्ये जो काही एक 3 दिवसापूर्वी मोर्चा झाला आणि आपला आर्यन बिगानिया याला काही समाजकंटकांनी प्राणघातक हल्ला केला, त्याचप्रमाणे बांगलादेशमध्ये जो काही हिंदूंचा नरसंहार त्या ठिकाणी सुरू आहे, महिलांवर अतोनात त्या ठिकाणी अत्याचार सुरू आहेत, हिंदूंचे मंदिर त्या ठिकाणी पाडली जात आहेत आणि कोणत्याही प्रकारची ॲक्शन ही देशातनं जगातनं त्या ठिकाणी होत नाहीयेत. म्हणून मी सकल हिंदू समाजाच्या वतीने बांगलादेशमध्ये भारत सरकारने शांतीसेना घुसवून जो काही हिंदूंवर त्या ठिकाणी अत्याचार होत आहेत त्याला त्या ठिकाणी थांबवलं पाहिजे. जगातला हिंदू जिथे जिथे आहेत तो शांततेने आहेत, परंतु त्याच्यावर जर कोणी अत्याचार करत असेल तर त्याला त्याच पद्धतीने हा हिंदुस्थान, हा भारत उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. जी काही पिंपळामध्ये घटना घडली ती अत्यंत चुकीची आहेत आणि भविष्यामध्ये हिंदू तरुणावर, हिंदू महिलेवर किंवा हिंदूच्या कोणत्याही नागरिकावर असा कोणताही हल्ला हा हिंदू समाज या पुढच्या काळामध्ये सहन करणार नाही. त्याला जशास तसे उत्तर हा हिंदू समाज दिल्याशिवाय राहणार नाही. या निफाड नगरीमध्ये जो काही मूकमोर्चा झाला तो अत्यंत शिस्तप्रिय, सर्व निफाड नगरवासीय याच्यामध्ये सहभागी झाले. मी सर्व हिंदू सकल समाजाचे या ठिकाणी आभार मानतो.
या मूकमोर्चात निफाड नगरपंचायत उपनगराध्यक्ष अनिल कुंदे, ज्येष्ठ नागरिक संजय गाजरे, वैभव कापसे, विक्रम रंधवे, प्रवीण ठाकरे, योगेश भारद्वाज आणि सर्व हिंदू बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले. सकल हिंदू समाजाच्या या मूकमोर्चाने बांगलादेशातील हिंदूंवरील अत्याचारांचा तीव्र निषेध नोंदवत शांततामय पद्धतीने आपला आक्रोश व्यक्त केला. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.